माझ्या आठवणीतला पंधरा जून. नवीन असायचं दप्तर, नवीन असायची छत्री, नव्या वर्गातील ती भाबडी, नवी असायची मैत्री, नवे असायचे चप्पल आणि नवा कोरा गणवेश. मनात भीती घेऊन केलेला वर्गातील तो प्रवेश. पाणावलेले डोळे घेऊन पुन्हा मोठ्याने रडायचंय. पंधरा जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. शाळेत जाण्यापूर्वी मनात एकच भीती असायची, सुट्टीत केलेली मज्जा आता निबंधात कशी लिहायची. सुट्टीमधला अभ्यास माझा कधीच पूर्ण नसायचा, पण कारण देताना मात्र कॉन्फिडन्स फुल असायचा. शाळेत जाऊन मला आता निबंध मोठा लिहायचा आहे. पंधरा जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. काही दिवस बाकी असता मोठी खरेदी असायची, पण आतासारखी तेव्हा दप्तरावर कार्टून नसायची. कोणत्या पुस्तकाला कोणतं कव्हर हे कोडं कधी सुटलं नाही. महिन्याभरानंतर तेच कव्हर पुस्तकांना परत भेटलं नाही. ताईला मस्का मारून मला पुन्हा पुस्तकांना कव्हर घालायचंय. पंधरा जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. नव्या कोऱ्या पुस्तकांचा मनमोहित असा सुवास असायचा. पुढल्या वर्गात होणारा सुखद गोड प्रवास असायचा. वह्यांवर नाव घालताना अक्षर छान काढायचो, पण इयत्ता लिहिताना मात्र नेहमी मी चुकायचो. पुन्हा आता मला सगळं काही अगदी तसंच अनुभवायचंय. पंधरा जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. शाळेच्या पहिल्या दिवशी पाऊस मुसळधार असायचा. तो देखील आमच्यासोबत इतका का रडायचा? घरी येताना पावसात मनसोक्त आम्ही भिजायचो. छत्री उलटी फिरवून मित्र सारे कमळ तिचं करायचो. पुन्हा डबक्यातील पाणी मित्रांच्या अंगावर उडवायचंय. पंधरा जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. आजही शाळेची इमारत सारखी मला खुणावते. शाळेबाहेरून गेल्यावर आठवण कायम सतावते. आजही त्या इमारतीत आठवणी आमच्या ताज्या असतील, पण बाजूला बाकावर आता जुने मित्र माझ्या नसतील.
पुन्हा एकदा मित्रांसोबत मागच्या बाकावर बसायचंय. पंधरा जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. शाळेचा तो पहिला दिवस आजही तसाच आठवतोय, पण आता मात्र फक्त आठवणी मनात साठवतोय. वर्गात जाऊन बसावं असं सारखं मला वाटणार. शाळेत जाणारी मुलं पाहून आसवं डोळ्यात दाटणार. पुन्हा खांद्यावर दप्तर घेऊन शाळेत मला जायचंय. पंधरा जून.